कोल्हापूर शहराचे दीर्घकाळ प्रतिनिधित्व करणारे आमदार राजेश क्षीरसागर यांच्यावर शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी जोरदार टीका केली आहे. शहरातील मूलभूत प्रश्न न सुटल्यानं त्यांनी क्षीरसागर यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा आणि क्रीडांगणे अशा मूलभूत सुविधांची अवस्था दयनीय आहे. अनेक वर्ष जबाबदार पदावर काम करूनही क्षीरसागर यांनी कोणतेही दर्जेदार काम घडवून आणलं नाही, असा आरोप संजय पवार यांनी केला आहे. प्रशासकीय बैठकीत दिसलेली आमदारांची हतबलता आणि प्रशासनावरील सुटलेला ताबा पाहता भविष्यात कोल्हापूरच्या प्रश्नावर तोडगा निघणं अशक्य असल्याचं त्यांनी म्हटलं. रस्त्यासाठी जाहीर झालेलं शंभर कोटी रुपये आणि इतर कोट्यावधींच्या घोषणांमुळे फक्त कोल्हापूरकरांना स्वप्नभंग झाल्याचं सांगत संजय पवार यांनी याला निवडणुकीपूर्वीचं महानाट्य आणि स्टंटबाजी ठरवलं आहे. लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी स्वीकारून आमदार क्षीरसागर यांनी आत्मपरीक्षण करून तात्काळ राजीनामा द्यावा, अशी मागणी शिवसेना उपनेते संजय पवार यांनी केली आहे.
जय महाराष्ट्र. काल एक कोल्हापुरात महानाट्य आम्हाला पाहायला मिळालं. आमदार क्षीरसागरांनी प्रशासनाची झाडाझडती घेतली, हक्कभंग आणणार, आत घुसणार, तुम्हाला धडा शिकवणार, अशा पद्धतीने एक महानाट्य आम्हाला पाहायला मिळालं. कारण तोंडावर असलेल्या महापालिका निवडणुका. यापूर्वी आपण काय केलं? कोल्हापूरकरांना चांगले रस्ते देऊ शकला का आपण? मुबलक पाणी देऊ शकला का? आरोग्यसेवा देऊ शकला का? तर आपण सोळा वर्षात महत्त्वाच्या पदावर काम करत असताना सुद्धा देऊ शकला नाहीत, हे खरं आहे. आपली अस्वस्थता काल पाहायला मिळाली, आपली हतबलता काल बघायला मिळाली, आपल्याला जे असलेला तुमचा जो अकार्यक्षमता आम्हाला पाहायला मिळाली आणि ह्याच्यावर एक स्पष्ट झालेलं आहे की तुम्ही कोल्हापूरकरसाठी काही करू शकला नाही आणि करू शकणार सुद्धा नाही. म्हणून आपण राजीनामा देणं ही काळाची गरज आहे आणि आमची मागणी आहे की तुम्ही ताबडतोब ह्या पदाचा राजीनामा द्यावा.